नमस्कार, मी Vijay pisal नातेपुते. आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी काही विषयावर बोलणार आहे, तुमच्याशी संवाद साधणार आहे. खरं तर मी लिखाणाच्या माध्यमातून किंवा ज्या चालू घडामोडी असतात त्यावर व्यक्त होऊन माझी मतं मांडत असतो, परंतु लिखाणाला काही मर्यादा आहेत, तुमच्याशी संवाद साधताना काही अडचणी आहेत. सगळ्याच व्यक्ती लिखाण वाचतील असेही नाही किंवा लिखाणाचा आशय पूर्ण समजून येईल असेही नाही. आणि त्यामुळं आज म्हटलं आपण व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, आपल्याशी संवाद साधावा आणि आपली मतं, माझी वैयक्तिक काही मतं तुमच्याशी शेअर करावीत. खरं तर आपण कोणताही पक्ष असेल, व्यक्ती असेल किंवा राजकीय पक्षांचे कोणते उमेदवार असतील यांच्याबद्दल मनात कोणताही आकस ठेवत नाही, कुठलीही वाईट भावना आपल्या मनात नसते. परंतु मी एक शेतकरी असल्यामुळं, कष्टकरी असल्यामुळं माझे काही प्रश्न आहेत, माझ्या काही समस्या आहेत आणि देशाची निवडणूक ही दर 5 वर्षांनी होत असते आणि मला ज्याचा त्रास होतो, ज्या समस्यांना मला सामोरं जावं लागतं, त्या समस्या सोडवणारा एखादा उमेदवार, एखादा पक्ष असेल तर त्याचा प्रचार आणि प्रसार करणं हे माझं कर्तव्य ठरतं. आणि म्हणून मला या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या माता भगिनी असतील, मतदार बंधू भगिनी असतील, माझे शेतकरी असतील, युवक असतील, माझे मित्र असतील, वयोवृद्ध नागरिक असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, त्याचप्रमाणे व्यापारी बांधव असतील, या सर्वांची संवाद साधून माझ्या मनातील काही भावना शेअर करायच्या आहेत. तर मित्रांनो, या निवडणुकीचं फार मोठं महत्त्व आहे. सर्वप्रथम आपण सर्वांनी योग्य उमेदवाराची निवड करताना तो उमेदवार आणि तो पक्ष आपल्या सुखदुःखात सहभागी होतो का? तो उमेदवार आपले प्रश्न संसदेत, विधानसभेत मांडतो का? तो उमेदवार आपल्यासाठी काही योजना आणतो का? आणि एकदा निवडून गेल्यानंतर तो उमेदवार आपल्याशी संवाद साधायला परत येतो का? आपल्या समस्या जाणून घ्यायला परत येतो का? याचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण निवडणूक आली की काही राजकीय पक्ष अमक्याकडं पाहून मतदान करा, तमक्याकडं पाहून मतदान करा. पण मित्रांनो, आपण संसदीय लोकशाहीमध्ये या देशाचा गाडा चालवतो आणि आपल्या देशाची संसद ही सर्वोच्च आहे. आपल्या मतदारसंघातील प्रश्न, आपल्या मतदारांच्या अडीअडचणी, मतदारसंघातील समस्या सोडवण्यासाठीच आपण लोकप्रतिनिधीला त्या ठिकाणी निवडून देत असतो किंवा त्यासाठीच त्याची मतदारसंघाची रचना केलेली असते. जर एखाद्या सर्वोच्च व्यक्तीकडे पाहून जर आपण उमेदवाराला मतदान करणार असू तर मग त्या उमेदवाराचं महत्त्व काय? कुठल्याही एड्या गबाळ्याला उभा करून सर्वोच्च नेते मत मागतील आणि आपण त्याला निवडून देणार आहोत का? तर त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडं असलं पाहिजे. कारण कोणतीही समस्या असेल, आपली कोणतीही अडचण असेल तर आपल्याला सर्वप्रथम आपल्या उमेदवाराशी थेट संपर्क करता आला पाहिजे. उमेदवाराशी आपल्याला बोलता आलं पाहिजे. उमेदवाराने आपला फोन घेतला पाहिजे किंवा उमेदवाराच्या घरी गेल्यानंतर तो उमेदवार किंवा त्याचा PA किंवा संबंधित कोण असतील त्याच्या कार्यालयात कामकाज करणारे लोक ती भेटली पाहिजेत. आपली समस्या जाणून त्यांनी घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी त्या समस्येचं निराकरण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला गेला पाहिजे. तर खऱ्या अर्थानं तो उमेदवार जनतेचा होऊ शकतो. लोकसभेमध्ये आपला उमेदवार पाठवताना आपल्या सर्वसामान्य मतदाराबद्दल त्या उमेदवाराच्या मनामध्ये एक आपुलकीची भावना असली पाहिजे. त्याच्या मनाबद्दल मतदारसंघातील प्रश्नांची जाणीव असली पाहिजे आणि तो अभ्यासवृत्तीचा असला पाहिजे. कारण कुठल्याही उमेदवाराला आपण निवडून देत असताना तो जर मतदारसंघात फिरकलाच नाही तर त्याला मतदारसंघातील प्रश्न समजतील कसे? एखाद्या निष्क्रिय व्यक्तीला आपण तो श्रीमंत आहे, तो पैशाने मोठा आहे, तो फार मोठ्या पक्षाचा उमेदवार आहे आणि म्हणून आपण त्याला मतदान केलं पाहिजे, त्याचा पक्ष असा आहे, त्याचा पक्ष तसा आहे, तर हा विचार न करता आपल्याला सातत्यानं आपल्या डोक्यात एकच लक्षात घेतलं पाहिजे, आपला उमेदवार आपल्या समस्या जाणून घेतो का, घेईल का, तो आपले फोन उचलेल का, तो आपल्याला भेटेल का आणि त्याच्याशी आपल्याला डायरेक्ट संवाद साधता येईल का, याचाही विचार आपल्याला कुठेतरी केला पाहिजे. कारण कोणताही राजकीय पक्ष उमेदवारी देत असताना सध्याच्या कालखंडामध्ये त्या उमेदवाराची आर्थिक परिस्थिती पाहतो आणि त्याला उमेदवारी देतो, ही वास्तवता आहे. परंतु त्यातूनही दोन उमेदवारांची आपल्याला तुलना करावी लागेल आणि त्यातील योग्य कोण याचा फैसला आपल्याला करावा लागणार आहे. कारण निवडणुका म्हटलं की साम दाम दंडभेद हे सगळे डावपेच, फोडाफोडीचे डावपेच, एकमेकांना नामहरण करण्याचे डावपेच आखले जातात. परंतु त्यातही आपला उमेदवार किमान जनतेशी बांधील आहे का आणि त्याचा पूर्व अनुभव काय आहे, त्याचा पूर्व इतिहास काय आहे, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी तपासलं गेलं पाहिजे. आज आपल्या देशासमोर फार मोठे आव्हान आहेत. विशेषतः शेतीचे प्रश्न खूप मोठे गंभीर आहेत. शेतीच्या खतावर यापूर्वी 2014च्या अगोदर कोणत्याही प्रकारचे टॅक्स नव्हते, किंबहुना शेतकऱ्यांना सबसिडीमध्ये खतांचा, बियाणांचा आणि कीटकनाशकांचा पुरवठा केला जात होता. त्यामुळं आपल्या देशात खूप मोठी क्रांती झाली. गहू असेल, तांदूळ असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, मका असेल किंवा डाळिंब असेल, द्राक्ष असेल, अशा साखर असेल, कांदा असेल, अशा विविध पिकांची निर्यात, विविध फळांची निर्यात, विविध शेती उत्पादनांची निर्यात आपल्या देशातून झाली आणि देशाला परकीय चलन खूप मोठ्या प्रमाणावर मिळालं. त्यामुळं पाठीमागच्या कालखंडामध्ये शेतकऱ्याला दोन पैसे चांगले मिळाले आणि त्यातून त्यांची मुलं शिकली. परंतु 2014ला अच्छे दिन आएंगे याचा नारा देत भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या मित्रपक्षांनी सत्ता हस्तगत केली आणि खऱ्या अर्थानं त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचं कारण असं की त्यांनी वेळोवेळी त्यांच्या कृतीतून हे सिद्ध केलं की सोयाबीनचे दोन पैसे बाजारभाव वाढत असताना सोयाबीन आयात केली गेली, तूर डाळ असेल, मूग डाळ असेल किंवा इतर भरड डाळी असतील, त्याच्या किमती वाढत असताना त्यांनी त्या ठिकाणी बाहेरच्या देशातून भरमसाठ किमतीला डाळी आयात करून भारतीय बाजारपेठेत त्या कमी दरानं विकलेला इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे त्यांनी कांद्यावर सुद्धा वेळोवेळी निर्यात बंदी लादली किंवा निर्यात शुल्क लागू केलं आणि इथल्या बाजारपेठेत कांद्याचे बाजारभाव कसे पडतील हे पाहून वेळोवेळी निर्णय घेतले आणि शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नुकसान झालं. मित्रांनो, शेती प्रश्नावर ह्यांची उदासीनता का? तर भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष हे जास्तीत जास्त शहरी लोकांचं प्रतिनिधित्व करतात आणि त्यांचे जे सगळे लोक आहेत त्यांचा शेतीशी कसलाही संबंध आपल्याला येत नाही असे दिसून येतं. त्यामुळं असेल किंवा त्यांच्या मतदारांना कमीत कमी किमतीमध्ये शेतमाल उपलब्ध करून देता येईल आणि शेतकऱ्यांचं काहीही होऊ द्या, शेतकऱ्यांनी आत्महत्या करू द्या, शेतकऱ्यांचं वाटोळं होऊ द्या, शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न राहिली तरी काही हरकत नाही, अशा मानसिकतेपोटी त्यांनी आजवर शेतमालाची भरमसाठ आयात केली आणि इथे पिकलेला चांगल्या दर्जाचा शेतमाल निर्यात होत असताना, शेतकऱ्याला दोन पैसे मिळत असताना निर्यातीवर सुद्धा काही निर्बंध लादली. त्यामुळे शेतमालाचे बाजारभाव गेल्या 10 वर्षात सातत्यानं पडते राहिलेले आहेत. किंबहुना त्याची फारशी वाढ झालेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत नाही. दुसरी गोष्ट, आज ही शेतमालाची परिस्थिती आहे. तर शेतमाल एकतर बाजारभाव नाहीत, परंतु उत्पादन खर्च मात्र भयंकर वाढलेला आहे. त्यांनी खताच्या किमतीवर असेल, कीटकनाशक असतील किंवा बियाणं असेल तर त्यावर फार मोठ्या प्रमाणावर GST लावलेला आहे. जवळजवळ 18%पर्यंत GSTची अंमलबजावणी त्यांनी शेतमालाच्या ज्या शेतीपूरक ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्यावर त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्याला एकीकडं कृषी सन्मान निधी म्हणून ते 6,000 देण्याची भूमिका घेतात किंवा भाषा करतात, परंतु बियाणं, कीटकनाशकं आणि औषधांच्या किमतीवर GST लावून शेतकऱ्याकडून, खतांच्या किमतीवर GST लावून शेतकऱ्यांकडून फार मोठ्या प्रमाणावर पैसे वसूल केले जातात. ट्रॅक्टरचे सुटे भाग असतील किंवा डिझेल असेल, पेट्रोल असेल, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांना लागतात. त्यावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर कर लादल्या गेल्यामुळं शेतकऱ्याचा आर्थिक ताळमेळ बसत नाही आणि शेती पूर्णपणे आज तोट्यात आहे. शेतकरी खाजगी सावकार असतील, सहकारी संस्था असतील, पतपेढ्या असतील, बँका असतील, राष्ट्रीयकृत बँका असतील, सोसायटी असतील, अशा विविध ठिकाणी कर्ज घेतोय आणि त्याच्या कर्जाची परतफेड मात्र वेळेवर होत नाही किंवा तो डिफॉल्टर होतोय आणि त्यामुळे त्याचा सिबिल स्कोअर अतिशय खराब होतोय, ही खरी वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं नापिकी एकतर निसर्ग लहरी आहे, दुसरी गोष्ट शेतकरी सरकार शेती प्रश्नावर उदासीन आहे आणि ह्या दुष्टचक्रात शेतकरी सापडलेला आहे. एकतर फार मोठे रात्रंदिवस कष्ट करायचं, विजेचा लपंडाव असतो, वीज दिवसा शक्यतो मिळत नाही, जास्तीत जास्त रात्रीच्या वेळी 12, 1, 1:30, 2 वाजता शेतकऱ्यांना वीज मिळते. सकाळी 8, 8:30, 9 वाजेपर्यंत वीज जाते. साप असेल, विंचू असेल किंवा रात्रीचे हिंस्र पशु बाहेर पडत असतात, याचा त्रास असेल, यातून तो शेती करतो, चांगल्या पद्धतीचं उत्पादन काढतो, परंतु त्याला बाजारभाव भेटत नाही आणि त्यामुळं त्याच्या कर्जाची परतफेड होण्याऐवजी आणि निसर्गाच्या अवकृपेनं अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, वादळी वारं असेल किंवा तापमानातील फार मोठ्या प्रमाणावर बदल असतील, यामुळे सुद्धा त्याचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणावर घटतं आणि त्यातून तो पूर्णपणे नडला जातो आहे आणि त्याचं उत्पादन घटल्यामुळं किंवा निसर्गाच्या लहरीपणामुळं आणि सरकारच्या उदासीन धोरणामुळं शेती आज पूर्णपणे तोट्यात गेल्याचं आपल्याला दिसून येतं. तर मित्रांनो, ही शेतीची परिस्थिती आहे आणि ह्या परिस्थितीतून तो कसाबसा मार्ग काढत असतानासुद्धा त्याला सरकारचा कुठलाही आधार वाटत नाही, सरकार त्याला धीर देत नाही आणि त्यातून हजारो शेतकऱ्यांच्या आज आत्महत्या होत आहेत, शेतकरी आंदोलन करतायत, तरी देखील त्याच्या मार्गात खिळे रोवण्याचं काम या भाजपशासित सरकारनं केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये जर शेतकरी हिताला प्राधान्य देण्याची भूमिका भारतीय जनता पक्ष घेत नसेल तर शेतकऱ्याच्या मुलांनी, व्यापाऱ्यांनी आणि महिला आणि माता भगिनींनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात भूमिका घेतली तर आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. कारण तुम्हाला शेतकरी नको असेल तर शेतकऱ्यांनी तरी तुमच्या पाठीशी का उभं राहावं हाही एक प्रश्न आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची शेतकरी विरोधी धोरणे पाहता शेतकरी निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जे सक्षम उमेदवार असतील, मग ते राष्ट्रीय काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे असतील किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे असतील, तर यांना भरघोस मतदान करतील अशा प्रकारचा एक मला आशावाद वाटतो. आणि खऱ्या अर्थानं या देशातील राजकीय चित्र पालटण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये आहे, मराठी माणसामध्ये आहे, हे सिद्ध करतील. कारण निवडणुका म्हटलं की आरोप प्रत्यारोप होत राहतील, परंतु शेती, शेतकरी आणि त्या अनुषंगानं असलेल्या बाजारपेठा याचा जर अभ्यास केला तर आपल्याला भारतीय जनता पक्षाने जो त्रास दिलेला आहे, जो त्रास सहन करावा लागतो आहे, त्यातून सुटका करून घ्यायची असेल तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात शेतकऱ्यांनी उठाव करावा लागेल, हीच ग्रामीण भागात चर्चा आपल्याला झालेली दिसून येते. आणि त्यातून मग जे भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा काम करणारे काही लोक होते ते सुद्धा आज जास्तीत जास्त प्रमाणात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेकडे येताना दिसत आहेत. कारण लोकांचा दबाव इतका प्रचंड आहे, शेतकऱ्यांचा दबाव इतका प्रचंड आहे, लघुउद्योजक असतील किंवा छोटे व्यापारी असतील यांचासुद्धा दबाव प्रचंड आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आता भारतीय जनता पक्ष नको अशी एक लोकांची धारणा झालेली आपल्याला ग्रामीण भागामध्ये दिसून येते आणि त्यातून एक उद्रेक निर्माण झालेला आहे. कारण सुशिक्षित बेरोजगारांना हाताला काम नाही, सिलेंडरच्या किमती प्रचंड वाढलेल्या आहेत, महागाई प्रचंड आहे. त्याचप्रमाणे कोणती गोष्ट मार्केटमध्ये घ्यायला गेल्यानंतर ते अगदी जीवनावश्यक जरी असेल त्यावर सुद्धा भरमसाठ पद्धतीनं GST आकारला गेल्यामुळं आज कोणाचीही बचत होताना दिसत नाही. कोणाचं घराचं स्वप्न असेल, कोणाचं लग्न होणार असेल किंवा कोणतंही काम करायचं असेल तर त्याची बचतच होत नसल्यामुळं त्याला कोणतंही काम करता येत नाही, अशी परिस्थिती आपल्याला झालेली दिसून येते. आणि त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये हा तरुण वर्ग असेल, महिला असतील किंवा व्यापारी असतील किंवा शेतकरी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काम करतील अशी आजची परिस्थिती आपल्याला दिसून येते. आणि म्हणून आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या मित्रपक्षांनी जो राज्यकारभार चालवला आहे त्या कारभाराला विरोध करण्याची भूमिका आपण सर्वांनी घ्यावी, ही भूमिका घेण्यासाठी हा व्हिडिओ केला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.